आपण कसं पाहताय आणि एक अनुभवी पत्रकार आणि जे आपण मागचे निवडणूक बघितले, 2-4 निवडणुका बघितल्या आणि या निवडणुकामध्ये काय फरक आहे?
आतापर्यंतच्या निवडणुका आणि या निवडणुकीमध्ये फरक असा आहे, कारण यावेळी आपण जर बघितलं तर भाजप महायुतीमध्ये दोन पक्ष भाजपसोबत होते जे मागच्या निवडणुकीत नव्हते. आणि या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं की ही निवडणूक दोन मित्रांसाठी अत्यंत प्रतिष्ठेची ठरली होती. आपण जर बघितलं तर उन्मेश पाटील आणि मंगेश चव्हाण हे एकेकाळचे दोन्ही जिवलग मित्र, दोघं परस्परांच्या विरोधात या निवडणुकीत उभे राहिले. दोघांनी सुरुवातीपासून आपला भरभरून प्रचार केला आणि त्यामुळे सुरुवातीला अंदाज असा वाटत होता की साधारणतः ही निवडणूक चुरशीची होईल आणि जो कोणी विजयी होईल त्याला साधारण एक 10,000च्या आत मताधिक्य मिळेल. परंतु काही गोष्टी अशा घडल्या, त्याच्यामध्ये विद्यमान शासनाचं लाडकी बहीण योजना, शिवाय आमदार मंगेश चव्हाणांनी जी विकास कामं केली आणि जो भरीव निधी चाळीसगावच्या मतदारसंघासाठी आणला, तर याचा पण त्यांना फायदा झालेला दिसून येतो. या मतदानाचे आपण आता मतमोजणीची आकडेवारी जर बघितली, त्याच्यानंतर त्यांची कार्यकर्त्यांची जी टीम होती ती अतिशय निष्ठेने प्रत्येकाने काम केलं आणि अक्षरशः त्यांच्या पत्नी जर बघितल्या तर त्यासुद्धा प्रतिभाताई घराघरात जाऊन प्रचारामध्ये सक्रिय होत्या आणि या सर्वांचा फायदा मंगेश दादांना झालेला आहे. आणि एकूणच ही जी निवडणूक होती तर ही भाजपसाठी देखील प्रतिष्ठेची होती, कारण ज्या भाजपने आमदार आणि खासदार उन्मेष पाटलांना केलं तेच त्यांच्या पक्षाच्या विरोधात गेल्यामुळे पक्षासाठी देखील ही प्रतिष्ठेची होती. त्यामुळे पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय निष्ठेने आणि जाणीवपूर्वक काम केलं, त्याच्यामुळे हा सगळा या ठिकाणी विजयाचं गणित मंगेश चव्हाणांच्या बाजूने आपल्याला सुटताना दिसतंय.
सर, आपण जसं मंगेश दादा यांची स्तुती करताना बघत आहे, पण दुसराकडचा कसं आहे, त्यांची हारचे काय तुम्हाला वाटतं, त्यांच्या हारमध्ये कोणकोणते पॉईंट्स असेल जे त्यांना भारी पडले?
नाही, पहिले मंगेशदादांची स्तुती म्हणजे आपण त्या विजयाच्या दृष्टीने त्यांच्याकडे बघितलं. आता उन्मेष पाटलांच्या संदर्भात कदाचित असं झालं असेल की भारतीय जनता पक्षामध्ये 10-15 वर्ष राहून आणि अचानक आपण पक्षांतर केलं तर कदाचित हे मतदारांना रुचलं नसेल. शिवाय लाडकी बहीण योजनासारखी जी राज्य शासनाची योजना आहे तिच्याबद्दल भविष्यामध्ये महिलांच्या मनात कदाचित शंका असतील किंवा काही साशंकता असतील किंवा या योजनेचं पुढे काय होईल, त्यामुळे पण हे असेल. दुसरं असं की जरी आपण म्हटलं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष त्यांच्यासोबत होता, पण निवडणुकीतलं एकूणच मतदानाची जर आकडेवारी बघितली तर मला नाही वाटत की राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं असावं, कारण राजू देशमुखांची जी मताधिक्य होतं मागच्या निवडणुकीत त्याचं कुठलंही प्रतिबिंब या निवडणुकीमध्ये या मतदानाच्या आकडेवारी उमटताना दिसलं नाही. त्याच्यामुळे कदाचित हा एक त्याच्यातला फॅक्टर असू शकतो.
अजय सर, आपण ही चाळीसगावमध्ये अनेक वर्षापासून पत्रकारिता करताय. ही जी निवडणूक आहे आणि आत्ताचे जे मंगेश दादांना लीड मिळत आहे, ह्या लीड बाबतीत अनेक लोक असं म्हणायचे का एवढा लीड नसेल, 10,000चा 5,000चा फरक असेल, पण आपण ह्या लीडकडे कसं पाहताय?
खरं पाहिलं तर <clears throat> मंगेशदादांचं चाळीसगावातील केलेली विकास कामं आणि त्यांनी आतापर्यंत जी विकास कामं केलेली आहेत, जे सगळ्यांना धरून चाललेले आहेत, हेच त्याचं एक विजयाचं गणित आहे. आणि त्याच्यानंतर जी लाडकी बहीण योजना आहे, तर लाडकी बहीण योजनेमध्ये बहिणींना असं वाटत होतं की जर हे सरकार आलं नाही तर आपल्याला जो काही पैसा मिळतो आहे दरमहा तो बंद होण्याची दाट शक्यता आहे. तर हेच आपले लाडके भाऊ आहेत आणि आम्हीच त्यांच्या लाडकी बहीण आहोत, हेच एक विजयाचे गणित खास चाळीसगावसाठी ठरलेले आहे.
सर, दुसरा प्रश्न असा का हे जो या लोकांनी जो एक प्रचार केला होता का एक मत दोन आमदार, याचा का प्रभाव पडू शकला का या निवडणुकीवर?
ह्या असं जर आताच्या स्थितीला पाहिलं तर त्याचा बिलकुलही प्रभाव पडलेला नाही आहे, कारण की दोन आमदार म्हणत होते, परंतु इथं वन मॅन शो मंगेश दादांनीच लीड अधिक उचललेला दिसून येत आहे.
सर, दुसरा एक प्रश्न असा होता का एक मोठ्या चॅनलवर एक फेक न्यूज चालवण्यात आली आणि त्या न्यूज चॅनलने सुद्धा असं म्हटलं की आपण हा काय प्रकार आहे आणि कसा हे याकडे आपण बघताय?
ही फेक न्यूज मी तर काही पाहिलेली नाही आहे, परंतु हे फेक न्यूज हे निवडणुकीसंदर्भात हे होतच असतात असे आरोप प्रत्यारोप, त्याकडे काही गांभीर्याने पाहण्याची गरज नाही आहे.
दादा, आपण ही चाळीसगावचे हे आहे, अनेक वर्ष आपण म्हणजे आत्ताच आपण पुण्यनगरी या वृत्तपत्रामध्ये जोडलेलं आहे. तुम्हाला काय वाटले, एक तरुण आणि तरुण पत्रकार म्हणून तुम्ही याकडे कसं पाहताय?
मंगेशदादांचं जे मागच्या 2.5 वर्षात कामकाज बघितलं, त्यांनी अगदी विकासाची घोडदौडच या तालुक्यात सुरू केली होती. खास करून लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केली, मात्र मंगेश चव्हाणांनी यापूर्वीच अंगणवाडी सेविकांसाठी अशा विविध कामांच्या माध्यमातून त्यांनी एक वैयक्तिक रिलेशन या तालुक्याच्या नागरिकांशी जोपासले होते. त्यामुळे ही निवडणूक प्रत्येकाला ही आपली स्वतःची अशी वाटून ती प्रत्येकजण त्या ताकदीने लढला आणि खरं तर त्याचमुळे या विजयाचा जो घोडदौडचा आपण आघाडीचा मताधिकांचा निकाल पाहतोय तो दिसून येतोय सगळ्याकडे. मंगेश चव्हाणांनी जो तरुणांवर विश्वास दाखवला आणि अगदी वयवर्ष 20 वर्षाच्या मुलापासून देखील त्यांनी आपली माहिती घेऊन जाणून घेतली, त्यांच्याकडनं त्यांचे विचार जाणून घेतले आणि खरं तर प्रत्येकाला हा आपला माणूस वाटला आणि त्यामुळेच हे सगळं चित्र आपल्याला दिसून येत आहे.